नाही नाही, काय असेल तर आपण घरी जाऊन मिटू, मम्मी पप्पाला बोलू नका.
हा, घरी जाऊन मिटवायचं मम्मी पप्पा शिवाय मग तू परत असेच फ्रेंड बनविशील मोबाईल वर. आता हे फोन तुझ्याकडे देत नाही, हे सगळं माझ्या लेकाला दाखविते या फोन मधलं.
अय आत्या, फोन नका घेऊ माझा.
हा, हे फोन मधलं माझ्या लेकाला सगळं दाखविते, कोणची मैत्रीण हाय, फ्रेंड हाय आणि बॉयल फ्रेंड हाय, कसला कसा बॉयल फ्रेंड असतोय तो.
ते बॉयफ्रेंड म्हणजे मी सांगितले माझा थोडाच आहे बॉयफ्रेंड, काही म्हणतात. मी म्हणते बॉयफ्रेंड नव्हता, फक्त फ्रेंड होता. बॉयफ्रेंड म्हणजे ते.
आता फ्रेंड बनली ना, आता बॉयल फ्रेंड, बॉयल फ्रेंड म्हणजे काय?
तुम्ही लय बोलायला लागलात बरं आता.
मग काय करावं, माहित तोंड घेऊ का हाणून? मग तुला बोलू नको, तुला तुझा लाड करीत बसू.
घ्या.
हा घ्या घ्या म्हणती परत.
मी काय म्हणते तुम्हाला, कधी म्हणलं घ्या,
मला वाटतं तुला काहीतरी काढून मारावा, पण उघड लोक येऊस तर गप बसते आता.
ते मोबाईल देऊन टाका माझ्या मम्मी पप्पांना म्हणते.
मोबाईल तुला देत नसते मी आता, तू घरी चल. ती धुणं बी धुवायचं राहिलं आणि हिथंच फोनवर बोलत बसली. नदी तिकडं, हीच बसली मधी इकडं. हा, नदी राहिली लांब आणि ही बसली मधीच.